कारण पुण्यातल्या प्रसिद्ध दगडूशेठ बाप्पाला पाच हजार शहाळ्यांचा महानैवेद्य अर्पण करण्यात आलाय आणि दरवर्षीप्रमाणे वैशाख पौर्णिमेला शहाळे अर्पण केले जातात. दगडूशेठ गणपती बाप्पा आणि तिथल्या गाभाऱ्यातली ही थेट दृश्य सध्या आपण बघतोय. पुढारी न्यूजच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा सगळे घरबसल्या दगडूशेठ बाप्पाचं हे दर्शन बघू शकताय आणि मुख्य म्हणजे ही जी सुंदर आरास केलेली आहे शहाळ्यांची ती सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात दगडूशेठ गणपती बाप्पा मंदिरातूनच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी.
दगडूशेठ गणपतीला पाच हजार शहाळ्याचा महानैवेद्य आज अर्पण करण्यात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हे शहाळे अर्पण करण्यात आलेले आहेत. आज नैवेद्य दाखवण्यात आला आहे. त्यामुळे गणेशाचं जे रूप आहे ते अतिशय आकर्षक पाहायला आपल्याला मिळते. गणेशाच्या बाजूने सर्व सजावट या शहाळ्याची केलेली आहे. या शहाळ्याचं उद्या प्रसाद म्हणून ससून रुग्णालयामध्ये त्याचं वाटप होणार आहे. वैशाख महिन्यामध्ये वैशाख पौर्णिमेला दरवर्षी हा उत्सव दगडूशेठ गणपती मंदिरात साजरा केला जातो आणि देशामधलं दुष्काळाचं, शेतकऱ्यांच्या वरलं संकट दूर व्हावं यासाठी हा सगळा शहाळा महोत्सव असतो आणि गणपतीच्या आशीर्वादाने हे सगळे संकट दूर होतील अशी सगळी भावना या पाठीमागे असते. त्यामुळे आज सकाळपासूनच भाविक सुद्धा मोठ्या प्रमाणात दर्शन घेत आहेत आणि गणेशाचं आकर्षक रूप पाहताना त्यांचं सुद्धा मन भरून येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आज मंदिराच्या सर्व बाजूने जर पाहिलं तर आपल्याला शहाळे शहाळे दिसतील. या शहाळ्याचं उद्या ससूनमधल्या रुग्णांना प्रसाद म्हणून वाटप करण्यात येत आहे आणि त्यामुळे आता हा जो आकर्षक गणपतीचा अवतार आहे तो पुणेकरांना पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गजलेसह बालाजी पोद्दार, pudhari news, pune.